नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये तलाठी भरती आणि पोलीस भरतीसाठी 20 प्रश्नांचा सराव घेतला होता. ते प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या व्हिडिओ चॅनलवरती जाऊन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. तर आज आपण भारतातील पहिले यावरती 10 प्रश्न घेऊन आलो आहोत. हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तसेच तलाठी भरतीसाठी सुद्धा हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, हे प्रश्न पहिली ते 12वीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकातून घेतलेले आहेत आणि हे पुस्तकातील प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. हे प्रश्न पाठीमागील प्रश्नपत्रिकेतसुद्धा आलेले आहेत, परंतु हे प्रश्न वारंवार रिपीट होत असल्यामुळे या प्रश्नाचा सराव घेणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे प्रश्न तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचं जर तुम्ही कमेंट केली तर अशाच प्रकारचे व्हिडिओ नवीन नवीन बनवण्यात येतील व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होईल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील पहिले. तर पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र कोणते? तर बघा, भारतातील पहिले हवामान संशोधन कोणते आहे? तर पुणे हे भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र आहे. दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? तर बघा, भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र दर्पण हे आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले आधारगाव कोणते? तर भारतातील पहिले आधारगाव टेंभुर्ली हे आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिली पक्षी अभयारण्य कोणतं? तर मित्रांनो, हा परीक्षेला वारंवार विचारलेला प्रश्न आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे आहे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा. भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते आहे? तर भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र आहे दिल्ली. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र आहे मुंबई. लक्षात ठेवा, सर्व प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले सोलर सिटी कोणते आहे? तर बघा, सोलर सिटीवरती सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर भारतातील पहिले सोलर सिटी मलकापूर हे आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य कोणते? बघा, भारतातील पहिले क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य कोणते आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर भारतातील पहिले क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य म्हणजे आपले महाराष्ट्र राज्य आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, पोलीस भरतीला सुद्धा हा प्रश्न हमखास विचारला जातो, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले हरित शहर कोणते? बघा, भारतातील पहिले हरित शहर कोणते आहे? तर आगरतळा हे भारतातील पहिले हरित शहर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. हे सर्व प्रश्न तुमच्यासाठी खूप खास आणि खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारतातील पहिले गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणती? बघा, भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणती आहे? तर मित्रांनो, भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी आहे पुणे. 11 नंबरचा प्रश्न घेऊया आता. भारतातील पहिले कार्बनयुक्त राज्य कोणते? बघा, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य हिमाचल प्रदेश आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज 11 प्रश्नांचा सराव केलेला आहे. हे प्रश्न तुमच्यासाठी खरंच खूप खास महत्त्वाचे आहेत. यामधील एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास पडतात, त्यामुळे तुम्ही या प्रश्नांचा सराव नक्की करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.